मी सिद्धार्थ कांबळे, रिपब्लिकन सेना सोलापूर जिल्हा प्रभारी. आज या ठिकाणी मौजे वडा वडापूर, तालुका दक्षिण सोलापूर या गावी सोलापूर जिल्हा महिला बाल कल्याण समिती संचलित कैलासवासी बाबुराव अण्णा पाटील माध्यमिक सर्वांगीण विकास प्रशाला ही शाळा गेली चौऱ्याऐंशी चौऱ्याऐंशीपासून चाळीस वर्ष झालं कार्यरत असून त्या संस्थेने अद्यापर्यंत शैक्षणिक मुलाच्या शैक्षणिक सोयीसुविधाबाबत कोणत्याही प्रकारची सुविधा उपलब्ध केली नसल्याने व स्वतःच्या शाळेची इमारत अद्यापर्यंत बांधली गेली नसल्याने व त्या ठिकाणी विद्यार्थ्यांना विद्यार्थ्यांना व मुला मुलींना शौचालयाची सोय नाही, बाथरूमची सोय नाही व इमारतीची देखील सोय नाही. ते विद्यार्थी पत्राशेडच्या गळक्या इमारतीमध्ये सध्या विद्यार्जन करत आहेत तरी आणि पुन्हा ह्या संस्थेकडून गेले तीस वर्ष झालं ग्रामपंचायतच्या तीन शाळा खोल्या बेकायदेशीररित्या वापरत आहेत आणि ग्रामपंचायतच्या वापरापोटी एक पैसाही ग्रामपंचायतीकडे अदा करत नाहीत. तरी अशी ही शाळा केवळ ग्रांटेबल ग्रांट मिळवण्यासाठी कार्यरत असून बाकीच्या सोयी सुविधा करण्यामध्ये ते कमी पडत आहेत म्हणून. आणि त्या ठिकाणी शाळेमध्ये सद्यस्थितीमध्ये दोन शिक्षक आहेत आणि तीन शिक्षक सध्या का नाहीत, तरी त्या रिटायर तीन शिक्षक रिटायर झालेत, तरी त्या शिक्षक त्या ठिकाणी तीन शिक्षकांची बदली करण्यात यावी व या शाळेचा कारभार योग्य पद्धतीने चालत असल्यामुळे तो कारभार रामभरोसे पद्धतीने चालू असल्याने सध्या परिस्थितीमध्ये तरी त्या शाळेवर माननीय सोलापूर जिल्हा जिल्हाधिकारी व तसेच माध्यमिक शिक्षण अधिकारी यांनी वेळेत लक्ष घालून त्या शाळेवर प्रशासकाची नियुक्ती करावी अशी आम्ही मागणी घेऊन या ठिकाणी आज आमरण उपोषणासाठी आम्ही बसलेलो आहोत.